हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. काय भावा बहिणीनं काल इडीवच नाही टाकला राव. काल काय झालं तर उलशी तब्येत बिघडल्यावानी झाली होती, त्याच्यामुळं त्याच्यामुळं व त्याच्यामुळंच हे काय चाललंय, जेवण चाललंय जेवण. आणि आम्ही आता आपलं बसतो दाताचं पाणी गिळत. आम्ही आपलं आता काय करता का, कालवणच पुरलं नाही अहो भावा बहिणीनं काय सांगावं. आई झोपली तिथं, ती बंद कर जे डोक्याला आमच्या वैताग
पिक्चर आहे की स्वामींचा.
नको. तर भाऊ बहिणींनो हो का काय सांगावं, ती आम्ही आहे ना जेव जेवण करायचं होता भूतावानी हो का भांडणं लागले ती कालवण होता हरभऱ्याचं, आणि हरभऱ्याचं कालवण काय साधलंच नाही काय नो, सुगरणीला आमच्या.
ठेवा नाही पण मला. मी बिचारी एवढी एवढी खाते. मग नादी लागली ना सगळं खाऊन टाकते
होय, मी
अरे
एका घासात.
मी समजा भरपूर केलं होतं पण ह्यांना पुरलं नाही, मी काय करू?
आव नुसतं हरभरच केलं होतं, इचरा की तिच्याच नवर देवाला.
ए, रसा होता का नव्हता व?
होय
नव्हता, थोडाच होता.
पिंकीला वाटलं आम्ही दोघंच नवरा बायको आहे जेवायला.
ऐका कसं काय, आणि ती बी अर्धा किलो हरभऱ्याचं नुसतं हरभराच कढईत कसं काय करायचं.
मग कालवण भारी जातं का नाही?
आणि मग भारीच होत.
नव्हतं.
नव्हतं मग कुठं गेलं?
मग कशाला खाताय? ठेवा ठेवा, मग नव्हतं घालवलं.
ए मायरू पशी स्टँड लावून दे ग पिंका,
हे एवढं माय वाटत आहे.
ए, स्टँड कुठं आहे?
पिंका स्टँड लावून दे
तो का चांगलं नाही म्हणते ते, कसे ताट एकामेकाच्या हातात ओढून घेते ते.
दुधात काढ काय खावं लागतो.
जेवणासाठी भांडण. तसं आईला जेवाय ही लावलं बरं का, आईला आहे ना अंडी दिली आणली होती, तिला अंड्याचं आपलं फ्राय केली होती.
तसं पूनम ताईला दिलं तर बरं का अंड, अंड दिलं होतं जरा.
हा हा मी अंड खाल्लं.
जेवले मग ते
अरे काय रे उलीस जेवली मी
नासून बी नाही जेवत तो.
नाही जेवत, पण आधीच हातपाय लाटा लाटा कापते माझ.
का दे काय होतंय का जेवत?
काल तर येडीव काढाय सुद्धा अवतार नव्हता. रा रा काय सांगू तुला. हो का
त्या हरभऱ्याच्या कालवडा अशी तुटून पडले तिथे खाका पे सुद्धा म्हणत आजूबाजू त्यांना.
ऐका
आम्ही बसलोय त्याच्या दातात पाणी गिळत बघत बघत.
आमच्या दाताचं कसं पाणी गिळते,
काय नाही गिळ
नीट मांडलंय ना ह्याला मम्मी.
तुझ्या दाताचं पाणी गिळणार
सगळे जेवलेले ते आपण जेवायचं राहिलं होतं.
होय ना?
अर्धे कोर कोर काय का व्हायला खाल्लंय सगळे.
हो रे बाबा बराबर आहे, म्हणून कढईतच चाललाय दणका.
मम्मी गार करून टाकलं पाणी.
हो का
मला कडे दिलते कुठून खायला.
मी तर बा बा- हरभरा, मला तर नुसता हरभरा ठेवलं.
मी तर म्हणलं रसा पेन ग हरभऱ्याच्या कालवणाचा, पण तुझ्या कसला तुझा नाही. हा हा मला लय आवडतो हरभऱ्याचा रसा.
पण मामाचा सपना तुट गया.
अरे लय भारी लागतं हरभऱ्याचं कालवण आणि भात तर लय भारी लागतं.
अयो, अहो तुम्ही तर म्हणला होता उसळच कर, उसळ कोणाला पुरली असती.
लागतो पण रसाच नाही.
उसळ
अगे उसळ डाब्याला नाही करायची होती पिलीच्या पप्पाला, तो सारी रामराटच उसळच केली.
त्याला पाणी दे.
फोन कोणाचा येतोय बघू दे मला.
बघ, धरलं का पाणी? का देऊ?
मायरूची ऍक्शन हाणू काय?
हा ते दे ताट
पूनम शिंदे थांब माझ्या मैत्रिणी.
ए मैत्रीण राहू दे तुझी घडीभर तिकडं. तर आज भावा बहिणीनं काय झालं, अं, पियाला ती कुठलं ग,
दे तिला ताटात खाऊ दे.
Computer class.
हा कॉम्प्युटर क्लासच आज तास लावायचं काय, तर कॉम्प्युटर
ए मम्मी काय नाही,
दिस नको तिला तुला ठेवायचं नाही.
क्लास हे लावायचं ना तिला, कॉम्प्युटर क्लास
आज आले ऍडमिशन घेऊन.
हा ऍडमिशन घेऊन आली. पप्पा आणि तिचा ती तिला तिच्या पप्पाला आणि तिला लावली होती.
मला एक पुस्तक दिले.
वाट टाकत्यात
हम्म. हम्म.
वाढीव वाढीव.
हा ते काय पुस्तक दिलंय, M M S C I T च कॉम्प्युटरचं कास कास क्लास चालू केल्यात आहे तिला.
क्लास.
आता भाऊ बहिणीनो M S C T M S C I T च क्लास चालू केल्यात आहे. आता कसं आहे, तिला तिनं पेपर पण दिलं होतं का, कुठं दिलं होतं इकडं काष्टीला, तिकडून बी आला होता फोन मेडिकल आणि इंजिनिअरिंग साठी ऍडमिशन घ्यायला, पण तिथं लय पैसे भरावं लागतात, त्याच्यामुळं आताच काय अजून आम्ही घेतलं नाही, म्हणलं बघू पुढच्या वर्षापासून. तवर आता आहे ना आपलं म्हणलं चालतं करावं, आहे का नाही. कॉम्प्युटर शिकली माझी कशी आहे, कॉम्प्युटरची दुनिया आहे. तिच्या आईला बी इचरायला लावलं होतं, तिच्या आईसाठी बी मी इचरायला लावलं होतं. मला बी लागत्यात आहे कॉम्प्युटरचं क्लास, पण मी नाही लावत आता. मी पिला कुंड शिकन, पिया कुंड शिकन मी.
मम्मी,
हो
कॉम्प्युटरवरून गोष्टी पण तयार करता येते.
हा आनंदी आहे ना. दहावी पासून पुढं आता तिला आहे ना कॉम्प्युटरचा क्लास चालू केल्यात आहे. एक कॉम्प्युटर घेता येईल आपला हप्त्यावर कॉम्प्युटर.
मला मला काय असं
हा मला कशाला एकच कॉम्प्युटर घ्यायचं, दहा दहा असते ते.
नाही, मला काय असं क्लास लावणार?
तुला बी लावू की आपण कॉम्प्युटरचं दहावीच्या नंतर.
नाही, भरतनाट्यम का शिकायचं तुम्ही?
हा?
त्यांना भरतनाट्यम लय आवडत वाटत.
उगवली शुक्राची चांदणी, उगवली शुक्राची चांदणी.
ती काय ती शुक्राची चांदणी उगवायला लागली तिकडे खिडकीत बसून.
भरतनाट्यम.
अगं सगळ्याची आवड छंद ठेवायचा असतो, सगळं जमलं पाहिजे, कशात अडाणी नाही राहिलं पाहिजे. कळलं का राणी
मला नाही लावायचे क्लास, मी तिच्याकडून शिकत. काय उगाचच पैसे वाचून ठेवायचे असते.
काय म्हणती? होय बर, तुझ्या मनाने तू जशी म्हणशील तसं. पिया शिकली ना कॉम्प्युटर म्हणजे भारी होईल जरा, आहे ना पिऊ.
हम्म.
तिला आवडायचं, ती मला ही सारखी म्हणायची मम्मी मला कम्प्युटरचा तास लावशील का, कम्प्युटरचा तास लावशील का. म्हणलं चालतंय लावेल कम्प्युटरचा तास. लय आहेत ना पोरं ऍडमिशन घ्यायला आलते ना पोरी.
हम्म. हा, म्हणजे ऍडमिशन घ्यायला मी एकटीच होते, मी काय तास चालू होते.
हम्म तर भावा बहिणीनं तिला आता तीन महिन्याचा आहे, पण आता सुट्ट्या दोनच महिना असते त्या. कसं काय ग? अजून तुम्हाला सांगते शाळेचं ऍडमिशन घ्यायला जायचं
नाही, ते तर म्हणले की बोर्डाचा रिझल्ट लागूस तर आम्ही सगळं कम्प्लीट करून देतो शिकवून.
असं होय,
हा.
म्हणजे एकच महिन्यात होय.
काय माहिती म्हणले, आता मला नाही माहित मग तीन महिन्याचा कोर्स आहे म्हणले.
बरं असू द्या, किती महिन्याचा. पोरींला लागली आता ह्या सकाळची शाळा. ही काय शाळेत ना आल्या, भुक्या जाऊन आल्या होत्या, जेवण फिवण केलं. पिंके पाणी तिकडं ती कपडे त्या बादलीतली त्या लेकराचे कपडे ती वडणी किती दिवस झालं ठेवली तिथं.
अहो धुतली की मी सकाळी वाळायला टाकायची.
आ
काय?
वरती धुतली ती वाळायला.
कोणती ओढणी?
वाळाय काय टाकायची तशी ठेवली तिने धुवून तशी ठेवते तो धुवून.
पण त्यातनं संद सारा अजून धुवून टाकलेला काय
बघितलं का
कोणतं सराला होतो त्या?
मस्त ठेवलेला तो.
बारका लेकराचं सराजम ती बारा वर्ष झालं तिने ठेवलेलं. काय तर
काय अहो, एवढं एवढ्याशा लेकराला सुद्धा तुम्ही धुवून टाक धुवून टाक लावली.
अगं मग ती किती दिवस ठेवायचं असतं लेकराला? उलट इन्फेक्शन जेवढी आणि माझ्या बोलण्याचा राग नको येऊन देऊ, स्वच्छता राखायची असती लेकरा बाळाच्या बाबतीत पण.
का ते आणून त्याला पुसलं होतं. अव त्याने संडास साईडला डायपर मध्ये गेलती, बाहेरनं पुसलं होतं नुसतं मी त्याला. पुसून भिजून झाल्यावर नुसतं वरनं पुसलं होतं. काय त्यात गुण होता पोराचा लय माझ्या पोराचा.
बर महिनाभर ठेवे, चुकलं आमचं बोलणार नाही. एक महिनाभर ठेवू घरात आणि रोज तापाची घेऊन जेवत जा.
नाही, मी आताच जाऊन ती धुवून टाकत असती. मला लय राग आलाय आता.
नाही महिनाभर का ठेवा ना, काही अडचण नाही.
तो हे असतं माऊस.
हा मावस
धुतलं मी सकाळी धुतलं पण
असं असं करायचं.
कपड्या संग धुवून टाकायची वडणी.
काय म्हणते ग ही? थांब ग, ह्याच्याकडे बघू दे. पिया सगळी भांडी फिंडी गोळा करायची आपली आता.
मम्मी आता थांब ना ग, मला
नुसती गोळा करतो तिने उघडं ठेवलंय तिथं.
हा ते
सुस्तावला वय, सुस्तावला बघा, सुस्तावला यार तरा सुस्ती चढली वय. आता काय सांगत,
आग चालली त्या फंगलची सुस्ती चालली.
त्याच्या फंगलची आग चालली म्हणतोय. त्या पुरीला तर एवढी सवय बेकार लावली ना भाऊ बहिणीनं, काय सांगायचं हो का, चोवीस तास तिच्या हातात फोन.
ती तिनं मोबाईल घ्यायचा बंद केला होता.
काय म्हणावं ह्या बापाला,
काय म्हणावं म्हणजे ती म्हणली.
समोर घडतंय पण अजिबात दाप नाही. आणि मी जर दापलं ना तर आईला राग येईल, बापाला राग येईल.
दाबा की मग.
ए आणि इकडे फोन चल.
घ्या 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 आणि एक सपाटा टाका.
डोळा बघ किती बारीक झालं तिचं, बघ बघ बघ.
द्या की, घ्या मोबाईल टाका सपाटा.
ए जा पळ गार पाण्यात बघ जाऊन.
बघू इकडे ते बंद करा, ठेवा जवळ.
तिकडं तिकडं ते मोबाईल
धर. आणि अजिबात आतापासून तिला फोन देऊ नको.
नाही आतापासून
त्योक त्योक रडू यायला लागलं, किती किती रडू यायला लागलं बघितलं का?
आवाज बंद कर, उठ. ती मार खाणार आहे थोड्याच वेळात माझा.
हा? मार नको हाणू तिला, हाणून हाणून तर कुटगी झाली तिला, देत नाही ती, कळलं का? हाणायचं नसतं लेकराला, असं केलं ना असं.
कसं व्हिडिओ मध्ये कसं
कसं मशीन मारल्यावर मार का मशीवाली
बघायची का गमत बघायची का तुला?
हा तिथं तिला नाही काय वाटत.
ए इकडे बघ, इकडे बघ, माझ्याकडे बघ.
हे यार की माझी
What what
कशी आहे मला
what आवाज बंद कर.
खाल्ली का?
पाण्याची बाटली आणली.
बंद. किती रडाय आलं, रातून दिवस पोरगी फोन घेऊन बसती, कशी काय करायचं सांगा भाऊ बहिणीनं. हा अरे तिला माझ्यापाशी ठेवू, तिला नाही जर शाळेत जाय ना तर पोरगी तिथून पुढं किती राळ.
दोन ठोकं टाकले. राहू दे की मग.
अगं राहू दे की मग दोन्ही बी, मी तर म्हणतोय की तुला ठेव. होय होय पिल्या राहू दे दोन्ही बी.
अरे राहू दे की मग. हो
नाही नाही त्याला ठेवा त्याला त्याला द्यावा.
नाही नाही ती बी राहू दे.
ही ही लय त्रास देते पोरगी त्यांना म्हण म्हणत असेल
नाही नाही ती बी राहू राहू दे राहू दे.
ती
तशी चांगली आहे बरं का मायरी, पण लय येड्यावानी करते.
हा?
चांगली आहे मायरी पण येड्यावानी.
बघा कस काय करायचं, तिला मोबाईल घेतलाय तर लय रडू यायला लागलंय.
अगं ती सकाळ धरून बघत होती, मी जायचं टायमाला बघत होती ती मोबाईल.
हा
अगं मी जा चाललेले का तेव्हा बघत होती मोबाईल, तर मी येऊ आले तरी गोंद्यावनं तरी बी बघत होती.
हा आणि ती बी किती जवळ घेऊ घेऊ बघते, चष्मा फिस्मा लागला तर बापाला कळल तिच्या, अशी अशी चष्म्यातनं बघितल्या हो का असं असं मग कळल. आणि आताच तिचं डोकं दुखतंय, तिचा हातपाय दुखत्यात, हाडकं दुखत्यात, मग विचार करा भाऊ बहिणींनो, तिचं डोकं दुखतंय कशामुळे दुखतंय, आणि सारखा मोबाईल हातात धरून हात दुखतोय. हा ही खाली घे, खाली घे, ते का आहे का? थांबा थांबा भाऊ बहिणीनं बघा नका हो का.
तिला गॉगल लागल्यावर ती सायंटिस्ट होणार आहे.
आज तुला गॉगल लागलेली बारकी लेकरं दाखवते की आमच्या इथली, बघ कशीच आहे सायंटिस्ट.
सायंटिस्ट
अव लय हुशार आहे ती पोरगी, पण तिचा योग्य वापर व्हायना तिच्या हुशारीचा.
होय मारे. बघ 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 कसं हसायचं सायंटिस्ट
ती हुशार इतकी आहे पण त्या हुशारीचा योग्य वापर व्हायना.
सायंटिस्ट.
ते आहे का बघितलं का कशी काणी काणी बघतोय माझ्याकडे, तिला वाटत असेल काय करू हिला आणि काय नाही.
जय जय शंकर नमामि शंकर. ए मोबाईल ए तुडावशील.
ते चल आपलं बाय, चल आपलं बाय.
जय जय शंकर नमामि शंकर.
डान्स करावा रात्रीच्या सारखा.
कुठं त्यांना शिकवा.
होतो हिला येणार ना आता.
लय भारी व्हिडिओ मग काढलाय.
आता तू घेतला का फोन?
नाही ग.
दहावीला पोरी गेल्या पण अजून आमच्या पोरींना आम्ही फोन सुद्धा दिला नाही तर.
मग कसा घेतला हातात बघ की साक्षात प्रूफ आहे.
आणि मग ती घेतलं असेल तेवढ्या पुरता.
हा, तुम्हाला माहितीये का, तुम्ही मोबाईल घरात ठेवून जाता, तुम्ही बा- बाहेर इथनं असा पाय टाकून गेला की लगेच कोण नाही
अरे
लगे तिकडं चालू झालं बंबर बंबर श्यामर बंबर बंबर बंबर.
मोबाईल.
अगं काल मम्मी तुला डान्स शिकवायचा होता ना आपल्या
अरे त्यांचं गॅदरिंग हाय, काय काम असलं तरच घेतात पुरी, तसा फोन घेत नाही त्या.
होय कुठं कुठे छावा बघ म्हणतोय, कोण म्हणतोय भूताच लावतो. मामा
हा मग मोबाईल कनेक्ट केलं मग बघत नाहीत का?
मामा कालवा करू नका, बाहेर गेली ती, आपण पिक्चर बघू.
अयो कधी म्हणलं
बंबर
ओ गाल
ए
बंबर बंबर
गाला
ती बच्चा उठन का बसा.
श्यामर
अहो अरे तिचं गॅदरिंग आहे.
ठोक ठोक ही
काय म्हणते?
तिची मम्मी एक डान्स घेते सरांना विचारलं का नाही?
राहते किती मम्मी
तू घेतला का गॅदरिंग मध्ये बा?
होय.
ती कोणता डान्स आहे?
शिवण्याला शिकवावं डान्स.
कोणतं?
बडी मुश्किल बाबा बडी मुश्किल.
त्याचा आधी झिरो दे मग शिकवल.
हा नाही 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 भातच खालाय.
कंगना कंगना कंगना.
हा.
अगं फुगली टेरी पाण्याने
फुगडी पाणी
अ? ती बाबाची
फुगला ना भात त्यो.
ताण जाय ना ना ताण जाय ना
हा?
कालवा बंद करा.
त्यामुळं पाणी लय
वाईट झालं ना.
कालवा बंद करा.
डॉक्टर कवा यायचा इंजेक्शन द्यायला?
ते म्हणतात ताण झाला ना.
येईल ना दुपारून.
एक सुद्धा एक अर्ध सुद्धा नाही संपल्या समध्याला समध्याच आहे.
कढई पुसून खाल्ली त्याच्यामुळं.
बर तिला म्हणाव, त्या आईला म्हणाव जरा घरात फिरा झोप की म्हणाव, ती ऐकणच झाली. हा संध्याकाळचं किती गार लागतंय बाहेर,
होय गे तिथं घरात झोपव जरा. हा
संध्याकाळचं मरणाचं गार लागतंय. तू तर बघितलं कस काय गार लागतं होय?
कसं होतंय लाईट ही गेल्यावर परत त्याला गरम व्हायला लागल्यावर परत तिथनं पळावं लागतं.
अरे पण संध्याकाळचं किती गार लागतंय, सकाळी तिचं तोंड किती सोमवारल्यावान दिसत होत.
आणि इंग्रजी नाही लागत त्याला. तू ये नाही का?
नाही
काय ग?
हा
तुला हाय हाय गार तरी बाहेर तरी हवा लागते.
इंग्रजी नाही का लागत त्याला?
मला असतं का मग?
मी तर रात्री बाहेरनं झोपलो होतो मैदानात, लय भारी फरशी गार लागते, गरम गरम होतंय लच माझं.
अगं होतंय मम्मी लगेच होती आपण त्यामुळे नको.
राव
लगेच.
झुमका झुमका झुमका.
जा खाजा काहीतरी टमाट्यात चटणी बिटणी करून जेवले वाटतं तू नाही तसे नसेल भूक तुला.
कोण नाही मला जेवायचं. माझं कसं असतं माहितीये का, खाल्लं तर खाल्लं नाही तर त्याला लावत गेलं. पुरीला माहित आहे, माझ्या पुरीला विचार होय किती किती वाजेपर्यंत मी जेवत नाही पुरीला.
चार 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 पाच.
हा मग
एकदा जेवली परत जेवतच आहे.
हम्म त्याच्यामुळं मी नाही एवढा जेवणाचा विचार करत. झालं का नाही रडू पण झालंय झालंय, चला आपल्याला जायचं.
यायचं हा यायचं फिरायला. हा बघितलं फिरायला जायचं का? हा फिराय म्हटल्यावर लय चेकायची होय. जायचं का फिरायला? हा नाही आता बोलायचं बंद आहे सगळ्या सगळं, कोणासंग नाही बोलायचं आता. खरा अभ्यास करा आणि जरा काहीतरी चार पैशाची नोकरी पाणी लागल तात्पुरती म्हणून मी आहे ना ती चालू केलं एम I काय ग
M S C I T.
M S C I टीचं तेवढाच आधार होईल तुमच्या पूनम ताईला. हा उद्या तिचं शिक्षण चांगलं, अजून इंजिनियर बी इंजिनियरचं पी घ्यायचं का? होय इंजिनियरचं ऍडमिशन त्याला पैसा लय भरावं लागते तोय पण इंजिनियरच्या आणि मेडिकलच्या ह्याला.
गावाचं का भुंगलं
होय जमल का तुला, झेपल का इंजिनियर आणि मेडिकल?
काय
हा
मॅथ मध्ये लय हुशार लागतं ग.
आता मला
हा
मॅथ मध्ये गणितात.
तू हुशार नाही ना गणितात
म्हणजे अगं हुशारला काय नाही, पण ती जरा लईच हुशार लागतं ग.
असं ना,
हा.
बटन टाकाव.
म्हणजे तूच भीती तूच भीती.
हा
नाही ग.
डॉक्टर
अरे येईल ना.
भुंगडा
बर बघू.
हा
भुंगडा.
ठरलं तर इंजिनियर बनीन मी.
बघितलं का?
तिचं तर ठरा नाही. ती आधी म्हणते पायलट बनायचं, मग म्हणते मला गायक बनायचं,
अगो बया पाहिलं तर मी का तोंडा नसते पण त्याला अभ्यास करावा लागतो.
मग पायलटला काय अभ्यास करायला नाही.
मग ते I P S बनायचं. आता म्हणते मला कॉम्प्युटरचा तास लावायचा.
आय अगो बाय I लय स्वप्न तर लय डेंजर डेंजर आहे I P H ची ह्याची. काय र देवा खरं नाही र पांडुरंगा हे बोले ना आता. तुला काय बनायचं? तुला मोबाईल बघायचा ना नुसता, शाळेत नाही जायचं. शाळेत गेल्यावर चांगलं शिक्षण लागतं, त्याच्यामुळे शाळेत नाही जायचं आहे की नाही? बरोबर ना? चांगलं शिकवत्यात, चांगलं वळण लागतं, मग शाळेत जायचं. हा काय ते शाळेचं आहे, रोज आपला मोबाईल बघत बसायचं इथं, आहे की नाही? किती लाजती बघितलं ना? हम्म. चला भाऊ बहिणीनं, काल काय तुमच्या पूनम ताईने नाही व्हिडिओ टाकला, आज टाकते. काल काय झालं जरा माझं डोक्यातली ही म्हणजे काल ही दुखायला लागलं ना जास्त, त्याच्यामुळे जरा डोक्यावर इथं ताण यायला लागला माझ्या. आणि मग मला आहे ना असं म्हणजे जास्त त्रास व्हायला लागल्यामुळं मग मी काल व्हिडिओच नाही टाकला.
म्हणलं चला आज व्हिडिओ बनवावा मस्तपैकी. मेहंदी काय मस्त तुमच्या दाजींनी आणून दिली, पण काय लावली नाही अजून. लावा लावा म्हणते, लावा ना आता आज. चला मग बाय बाय सगळ्यांना. अगं कर की बाय, फी आहे का नाही? हा नाही. आता पुरींला लागली सकाळची शाळा, सुट्ट्या लागत्याला आता.